माझे गाव.
गाव.
ढग.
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 पक्षी.
पक्षी.
डोंगर.
डोंगर.
घर.
घर.
सूर्य.
सूर्य.
घर.
घर.
डोंगर.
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 कावळा.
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 झाड.
झाड.
मांजर.
मांजर.
कार.
कार.
स्कूटर. बस. वासुदेव. आई. बाबा.
बाबा.
मुलगी.
मुलगी.
मुलगा.
मुलगा.
मावशी.
मावशी.
रिक्षा.
रिक्षा.
कुत्रा.
कुत्रा.
गोठा.
गोठा.
गाय. वासरू. घर. ट्रॅक्टर. बैल. नांगर.
नांगर.
शेतकरी.
शेतकरी.
विहीर. बादली. झाडाखाली मांजर आहे. झाडावर कावळा बसला आहे.
झाडावर कावळा बसला आहे.
झाडावर माकड बसले आहे. गोठ्याच्या आत गाय आहे.
गोठ्याच्या आत गाय आहे.
फाटकाजवळ मुलगी आहे.
मुलगी आहे.
बसच्या मागे स्कूटर आहे. स्कूटरच्या बाजूला मागे कार आहे.
स्कूटरच्या बाजूला मागे कार आहे.
बसच्या पुढे रिक्षा आहे.
बसच्या पुढे रिक्षा आहे.
बाबाजवळ कुत्रा आहे.
कुत्रा आहे.
गाईजवळ वासरू आहे. विहिरीजवळ बादली आहे. हापशाजवळ घागर आहे.
घागर आहे.
हापशाच्या मागे तलाव आहे. तलावाच्या बाजूला घरं आहेत. घरासमोर वासुदेव आहे. बाबाजवळ आई आहे. बसमध्ये ड्रायव्हर आहे. रिक्षामध्ये पॅसेंजर आहे. स्कूटरवर अंकल आहेत.